नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूबची पहिली गोष्टमध्ये. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला प्राणी पाळण्याचा खूप खूप छंद होता. त्याच्याकडे शेळी, मेंढी, वाघ, गाय अशा प्रकारचे खूप प्राणी होते. शेतात त्यांना रोज चारण्यासाठी घेऊन जाई. वाघ, शेळी या दोघांना तो नेहमी सोबत ठेवत असत, कारण वाघाला शेळी खाईल याची त्याला खूप भीती वाटत होती. एके दिवशी तो नदी पार करून आपल्या शेतात जातो. मध्ये गेल्यावरती तो शेळीसाठी एक गवताची पेंढी तयार करतो व खूप पाऊस चालू होता. त्याला घरी येता वेळेस नदी पार करून यावे लागत असे. नदीला त्या दिवशी खूप पूर आला होता. शेतकरी शेळी व वाघ गवताची पेंढी घेऊन नदी किनारी येतो. काही सुचत नाही की त्याला आता नदी कशी पार करावी, काय करावे असे तो विचारात पडतो. तो मदत होईल का ते पाहू लागतो. किनारी त्याला एक नाव दिसते. त्या नावेजवळ जातो. एका वेळेस दोन जणांना घेऊन जाईल अशा व्यवस्थेत होती. शेतकऱ्यापुढे प्रश्न पडला की आपण या नदीकिनारी कसे घेऊन जावे. शेतकरी विचार करतो की आपल्या आपण जर पहिल्यांदा सोडून येतो. आता तो आधी आपल्यासोबत परत या टोकावर घेऊन येतो. गवताला घेऊन जातो. परत तो वापस येतो, शेळीला घेऊन जातो. अशी करून तो नदी सुखरूप पार करतो. या गोष्टीमध्ये आपल्यास तात्पर्य असे बघायला मिळते की विचार करून काम केले तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. धन्यवाद.